रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
परतीच्या पावसाने महाराष्ट्रात हाहाकार उडवलाय. मराठवाड्यात पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला महाराष्ट्र धावून आलाय. नेते, मंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन विचारपूस करत आहेत. अशातच बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली. पण कपडे खराब होऊ नये म्हणून खासदार सोनवणे एका होडीवर बसले होते. गावातील तरुण हे पाण्यातून चालत होडी ओढत होते. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडमधील पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे, पण त्यांचा हा दौरा वादात अडकलाय. कपडे खराब होतील म्हणून पूरग्रस्त भागातील ग्रामस्थांनाच खासदार सोनवणे बसलेली होडी ओढावी लागली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते मोहन जगताप यांचाही दौऱ्यामध्ये सहभाग आहे. बीडचे माजलगावमधील गोदावरी नदी काठच्या पूरग्रस्त भागात आज बजरंग सोनवणे यांनी दौरा केलाय. गावात शिरलेलं पाणी पाहण्यासाठी सोनवणे गेले होते, पण पाणी जास्त असल्यामुळे खासदार सोनवणे काही पाण्यात उतरले नाही. एका थर्माकॉलच्या होडीवर खासदार सोनवणे बसले, त्यामागे मोहन जगताप आणि आणखी एक कार्यकर्ता होता. तर चार तरुण हे मानेपर्यंत असलेल्या पाण्यात उतरले होते. हे तरुण खासदार साहेबांच्या होडी ओढत होते. खासदार सोनवणे ज्या प्रकारे होडीवर बसले होते ते पाहून सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल झाले. कपडे खराब होऊ नये म्हणून सोनवणे असा प्रवास करत होते का, असं म्हणत या व्हिडिओवरून बजरंग सोनवणेंना ट्रोल केलं जात आहे. सोनवणे यांच्याकडून मात्र कोणताही खुलासा करण्यात आला नाही. मात्र हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.